जय हिंद मित्रांनो. फायनली मुंबईसाठी बऱ्याच मुला मुलींनी मला प्रश्न विचारले होते की सर, बाकी सर्व जिल्ह्यांचं ground झालेलं आहे, होत आहे, पेपर चालू आहेत, बऱ्याच जिल्ह्यांचं मेरिट लागलेलं आहे, नक्की मुंबईचं ground असणार तर कधी आहे? यामध्ये शारीरिक क्षमता असेल, म्हणजे कागदपत्र, त्याचबरोबर ground याची तारीख नक्की असणार कधी आहे? तर फायनली मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून एक परिपत्र आलेलं आहे, त्यामध्ये मुंबईची groundची तारीख ही कन्फर्म सांगितलेली आहे. अठरा सात दोन हजार चोवीस, अठरा सात दोन हजार चोवीस म्हणजे अठरा जुलैपासून मुंबईचं ground असणार आहे. मुंबई पोलीससाठी, मुंबई शिपाई पदासाठी ज्या कोणी मुलांनी फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. अठरा तारखेपासून ground चालू होणार आहे. साधारण आठ हजार मुलांचं दररोज ground घेतलं जाणार आहे. आठ हजार मुलांचं दररोज ground घेतलं जाणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता दररोज आठ हजार मुलांचं ground घेणार म्हटल्यानंतर जोक नाही आहे. आणि मुंबई हे एक असं असा जिल्हा आहे की तिथं पूर्ण महाराष्ट्रातनं मुलं येत असतात. आता हे रिअल फॅक्ट आहे की मुलांची तिथं खूप म्हणजे खूप हाल होतात. गोरगरिबांची मुलं ही तिथं खूप आशेने उमेदीने येतात groundला. लवकर सकाळी पाच वाजल्यापासून ground असल्यामुळे कोणी रात्री बसलेलं असतं, पहाटे पोचतं, झोप नाही काय नाही, तसंच groundला उतरतं, राहायची सोय नाही. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये ना पाहुणे ना मित्र ना कोणी. गोरगरिबांची पोरं ही एका स्वतःच्या करिअरसाठी झटण्यासाठी एक उमेद घेऊन तिथं आलेले असतात, पण त्याला पर्याय नसतो. पण मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की परफॉर्मन्स तुमचा चांगला असतो, तुम्ही शंभर टक्के देणार असता, परंतु जाताना काळजी घ्या, घाई गडबडीत कुठं जाऊ नका. एखादा ओळखीचा कोणी मित्र असेल, कोणी लांबचं रिलेटिव्ह असेल, मी कसं बोलू राहू दे असं म्हणू नका. जर शक्य असेल तर तिथं राहण्याची सोय होत असेल तर नक्की तुम्ही तिथं राहावा, रेस्ट करा, आराम करा, माइंड व्यवस्थित ठेवा. खरं तर आठ हजार मुलांचं दररोज ground असल्यामुळे गर्दीही खूप असणार आहे. जेवणाचं, खाण्याचे, पिण्याची सोय ही खरं तर शासनाने केली पाहिजे. यावरती आता मलाही एक्झॅक्ट माहीत नाही, पण बऱ्याच जिल्ह्यांना राहण्याची सोय वगैरे केली होती, बऱ्याच जिल्ह्यांना केली नाही, बऱ्याच जिल्ह्यांना खाण्याची पण सोय केली होती, बऱ्याच जिल्ह्यांना केली नव्हती. पण मुंबईला मात्र नक्की करावं, कारण मुलं खूप लांबून येतात, खूप प्रवास करून येतात, दमलेले असतात, थकलेले असतात, त्यात दिवस दिवसभर. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्राउंडला सकाळी लवकर आतमध्ये घेतात, ते रात्रीपर्यंत ग्राउंड चालतं. तुमचा नंबर कधी येईल, काय येईल, काही माहीत नसतं. त्यामुळे खरंच मुलांचे हाल खूप होणार आहेत, पण तुम्ही हरू नका. आपल्या बॅगेमध्ये सफरचंद असतील, संत्री, मोसंबी असतील, इलेक्ट्रॉल पावडर असेल, लिंबू सरबत असेल, लेमन गोळ्या असतील, ह्या गोष्टी जास्त प्रमाणात ठेवा. उपाशी राहू नका. ह्या थोड्या वेळाने थोड्या वेळाने खात जावा. पार्लेजी बिस्किट ठेवा. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला ह्या बारीक सारीक वाटत असतील गोष्टी, परंतु ह्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत. ह्या गोष्टी रिअल फॅक्ट आहे. त्यामुळे ह्या गोष्टी जवळ ठेवा आणि चांगलं ग्राउंड द्या मित्रांनो. टेन्शन फ्री राहा. टेन्शन फ्री असाल तर ग्राउंड चांगलं देणार तुम्ही. फायनली आता मुंबईचं ग्राउंड आलेलं आहे, अठरा तारखेला आहे. ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत. मुंबईला पाऊस खूप आहे, माहीत नाही आता पावसामध्ये कशा ह्या गोष्टी हँडल करणार आहेत. पावसामध्ये ग्राउंड दररोज होईल का नाही माहीत नाही. तुमचं काय म्हणणं आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अठरा तारखेला ग्राउंड आहे, खूप कमी दिवस उरलेले आहेत. त्यामुळे जे कोणी मुंबईला फॉर्म भरलेले त्यांनी रात्री, उद्या ग्राउंड आहे तर रात्री बसू नका. एखादा दिवस अगोदर गेला तरी काय हरकत नाही. ह्याचं जाण्याचं कारण काय आहे की समजा तुमचं उद्या ग्राउंड आहे, तुम्ही आज निघण्यापेक्षा काल जर निघला, आदल्या दिवशी दोन दिवस अगोदर निघला तर एक दिवस तुम्हाला पूर्णपणे रेस्ट मिळेल, बॉडीला पण तुम्हाला पण. ग्राउंडचा अंदाज समजेल, वातावरणाचा अंदाज समजेल, तिथलं ग घाई गडबड होणार नाही. ह्या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे फॅक्ट आहे, ह्या गोष्टी समजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद.